Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या 11 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत. रम्याने काव्याचा फोन चेक केला असतो म्हणून काव्या सर्वांना बोलवून घेते. तर रम्या ओरडून म्हणते, केला मी काव्याचा फोन चेक, मला बघायचं होतं तिचं कोणासोबत लफडं सुरू आहे ते, आणि त्यावरूनच तुमच्या आईवडिलांचे संस्कारसुद्धा समजले असते. तर नंदिनी रम्यावर खूपच भडकते. नंदिनी रम्याच्या जोरात कानाखाली मारते आणि म्हणते, आल्यापासून आम्ही शांत आहे म्हणून बघते, वाटेल ते आईवडिलांवरून बोलत जात आहे. इथून पुढे आमच्या आईवडिलांना अजिबात काही बोलायचं नाही आणि काव्यापासून तर चार हात लांबच राहायचं. नंदिनीचं रौद्ररूप बघून आत्या आणि रम्याची चांगलीच फाटली असते. येणारा पुढील भाग फारच इंटरेस्टिंग असणार आहे.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.